महाराष्ट्र एकत्रीकरणाच्या नंतर आपण ठरलेलं होतं की कमीत कमी 2 महिने या अधिवेशन नागपूरमध्ये व्हावं. पण ठीक आहे, आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते 2 महिन्याचे करायचे, 1 महिन्यात अधिवेशन व्हायचं. पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक, म्हणजे आज मांडलेलं जायचं अध्यक्ष महाराज, आणि सगळे बिलं पण आहे. अध्यक्ष महाराज, सरकारला एवढी घाई काय इथून पळून जायची? आपलं मी एक पेपरला बातमी वाचली होती की आचारसंहिता लागतील, हे लागतील. अध्यक्ष महाराज, चाललेली प्रोसेस आहे ना, पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुरवणी मागण्यास मंजूर करायची असतील तर मग काय करायचं अध्यक्ष महाराज?
ठीक ठीक.
एक दिवसाचं सेंट्रल हॉलला मीटिंग बोलवा.
नानाभाऊ, आपण यापूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझा असं समज आहे की आपल्याला माहिती आहे, सभागृहात होणाऱ्या कामकाजासंदर्भात आपण BAC मध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमताने आपण निर्णय घेतो. आपण या BAC ला उपस्थित नव्हतात, त्याची कारणं काही वेगळी असतील, परंतु BAC मध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही. शोक प्रस्ताव. बसून घ्या. भास्कररावांना बोलू द्या. बसून द्या, बसून घ्या. बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की BAC मध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत ते सर्वसाधारणपणे युनॅनिमसली व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते, हे मी मान्यच करतो. दुसरी गोष्ट, मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे BAC मध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं, हेही मला माहिती आहे, तरी मी बोललो, हेही मी मान्य करतो. मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही. पण अध्यक्ष महोदय, आपण असा मेसेज आमच्यासमोर पाठवताय, सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचं असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे, हा त्यांचा प्रमुख मुद्दा. ठीक आहे, त्याच्यावर आपण निर्णय देणार, पण आपण असा मेसेज पाठवला की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली, आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की 8 ते 19 पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला, एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला, निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चल.
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र नानाभाऊ हे पीठासीन अधिकारी होते. ते असं म्हणतात, घाईघाईने तुम्ही पुरवणी मागण्या टाकताय, घाईघाईने तुम्ही अध्यादेश टाकताय, घाईघाईने तुम्ही विधेयकं टाकतायत. पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो, चर्चा नंतर होते. पहिल्या दिवशीच जे विधेयकं आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहेत त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे. त्यामुळे यात कुठेही आपण गेल्या 25-50 वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की हे अधिवेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की गेल्या 25 वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढेही चालेल. आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे, पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहीत नाही, पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि 2 दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस 2 दिवस 10च्या ऐवजी 7 दिवस होत आहे. हे पुढच्या वर्षी कम्पन्सेट करून टाकू, काळजी करू नका.
अध्यक्ष महाराज, मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते. अध्यक्ष महाराज, सगळ्यांना माहिती आहे. मी हां ते पण होते. अध्यक्ष महाराज, यावेळेस कारण की मी या सभागृह मी सभागृहाचा प्रमुख म्हणून, म्हणजे तुम्ही त्यावेळेस मी निर्णय करायचा की नाही असं नाही होणार, अधिवेशन इतका कालावधी चाललाच पाहिजे, ही भूमिका मांडायची. मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज, मला माझी जबाबदारी त्या चेअरवर बसून मला माहिती होती की मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे, हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज. मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज. मी तुमच्याकडून न्याय याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज, कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आपल्याला, मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही, मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले, म्हणून तुम्ही अध्यक्ष महाराज आम्हाला न्याय द्या, ही भूमिका आमची आहे.
ठीक आहे, कामकाज पुढे जाऊ दे. ठीक आहे, गरज पडल्यास विचार करू.
अध्यक्ष महोदय, एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये 3 आणि 5 दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले नाही, मुंबईचे बाकी राज्यात चालू होते. बाकी राज्यात कोरोना नव्हता का? बाकी राज्यात 15-15, 20-20 दिवस चालायचे. महाराष्ट्रामध्ये 3 आणि 4 दिवस अधिवेशन चाललं.
विरोधी पक्ष नेतेपदावरून टोलवाटोलवी पाहायला मिळते. मुख्यमंत्री म्हणतात की तो सभापती आणि विधानसभा अध्यक्षांचा निर्णय आहे.
असं आहे की या विषयावर मी अनेक वेळा बोललो, तरी देखील मुख्यमंत्री यांनी जे काल विधान केलं ते मी बघितलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी त्याच्यावर दिलेलं लंबचौडं भाषण तेही मी ऐकलं. परंतु मला एवढंच फक्त सांगायचं आहे की राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना की आपल्या विधिमंडळाचे जे सचिव आहेत, मुख्य सचिव जे आहेत, त्या सचिवांनी या संदर्भामध्ये मला दिलेलं जे पत्र, लेखी पत्र आहे, त्या पत्राचं कधीतरी त्यांनी वाचन करण्याचा त्रास घ्यावा. एकूण सदस्य संख्येच्या 10% सदस्य असले पाहिजेत असं सातत्यानं खोटं सांगून खोटं सांगून आणि तुम्ही देखील त्यांचं खोटं दाखवून दाखवून अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहात की आमच्याकडे 288 पैकी 29 आमदार कुठल्याही एका पक्षाचे नाहीत, म्हणून ते आम्हाला विरोधी पक्षनेतेपद देत नाही आहेत. परंतु माझं त्यांना आव्हान आहे की घटनेमधली तरतूद तुम्ही मला दाखवा की अशा पद्धतीनं 10% आमदार असणं गरजेचं आहे. विधिमंडळ अधिनियमामध्ये मला ही तरतूद दाखवा, कायद्यामध्ये मला ही तरतूद दाखवा, कुठल्याही प्रकारचा एखादा निर्णय मला दाखवा की अशा पद्धतीचे 10% आमदार असले पाहिजेत, अशी कुठेही तरतूद नाही. आणि तशा प्रकारचं लेखी पत्र मी सचिवांना देऊन त्यांच्याकडून उत्तर देखील घेतलेलं आहे की 10% सदस्य संख्येची अट कुठेही नाही. परंतु हे मुख्यमंत्र्यांना माहीत नसेल का? तर नक्की माहिती असेल, परंतु देताना मात्र 10% अट आणि घेताना ती अट विसरायची ही यांची प्रवृत्ती आहे.
पण सातत्यानं सभापती पण असं म्हणतायत की योग्य वेळ आल्यावर निर्णय देऊ. तर योग्य वेळ कधीची वाटते तुम्हाला?
असं आहे की शेवटी गेल्या 2022 पासून या विधिमंडळाचे धिंडवडे काय निघतायत ते आपण बघितलेले आहात. हे ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार पडलं तेव्हापासूनचा जर इतिहास आपण बघितला तर उपसभापतींना आमदारांनी केलेली बंडखोरी किंवा पक्षांतर्गत बंदीविरोधी कायद्यावर त्या ठिकाणी कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार नाही आणि विधानसभेच्या अध्यक्षांची निवड करण्याचा अधिकार दिला आणि त्यावेळेपासून या विधिमंडळाच्या नियमांचं, कायद्याचं, प्रथेचं, परंपरेचं कसं वाटोळं लागलेलं आहे याची अनेक उदाहरणं मी सांगू शकेन. त्यामुळं सातत्यानं खोटं बोल पण रेटून बोल हा कारभार गेले अनेक दिवस सुरूच आहे.
उदय सामंत असं म्हणतात भास्कर जाधव आक्रमक नेते आहेत, पण त्यांना विरोधी पक्ष नेतेपद देतील असं मला वाटत नाही.
ठीक आहे, उदय सामंतांनी माझ्याबद्दल जर अशा पद्धतीचं एक सहानुभूती म्हणा किंवा आदराची भावना व्यक्त केली असेल तर मी आक्रमक आहे म्हणून मला देत नाहीत.
विरोधी पक्ष नेतेपद अशा पद्धतीचे ते संकेत देतात. याच्यामध्ये निश्चितपणे माझा सन्मान आहे, माझा गौरव आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडं संख्याबळ असताना ते मला घाबरतात, हा माझा सन्मान आहे.
शक्ती
राष्ट्रवादीची काल सही नव्हती, विरोधी पक्षाकडून जे पत्र गेलं होतं असा मुद्दा मुख्यमंत्र्यांनी काढला. काही त्यांचा वेगळा निर्णय चालू असेल आम्हाला माहिती नसं सुद्धा ते म्हणतात.
ठीक आहे, राजकारणातला एकाद दुसरा चिमटा काढण्याचं काम मुख्यमंत्री करत असतात, ते करतात, आम्ही देखील करतो. परंतु राष्ट्रवादीचे गटनेते काल हजर नव्हते म्हणून आम्ही त्यांची सही केली नाही, कारण कॅमेऱ्यामध्ये आता सगळं दिसतं. उद्या त्याच मुख्यमंत्र्यांनी त्यातली ही चूक काढली असती की कुठेही गटनेते दिसत नाही आणि त्यांची सही कशी, म्हणून आम्ही सत्याचा आलाप होऊ देत नाही. आम्ही खरं ते समोर ठेवतो, बाकीचे लोक खरं लपवतात.
आठवण करून देणार आहात तुम्ही पुन्हा एकदा अध्यक्षांना, कारण काँग्रेसचं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा सभापतींकडे जात आहे परिषदेसाठीचे, तर तुम्ही सुद्धा विधानसभा विरोधी पक्ष नेतेपदाची आठवण करून
परिषदेसाठी ते पत्र देणार असल्याचे सतेज पाटलांचं.
आम्ही जे आता बोलतोय ते केवळ विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदाकरता बोलत नाहीये, तर विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही सभागृहाच्या विरोधी पक्ष नेतेपदाची निवड त्यांनी करावी आणि लोकशाहीची त्यांनी इब्रत राखावी, लोकशाहीचा मान सन्मान करावा, अशा पद्धतीचा आमचा आग्रह दोन्ही सभागृहाकरता राहणार आहे, एकाच सभागृहाकरता नाही.
स्मरणपत्र देणार आहात?
सर, काही वृत्तवाहिन्यांवर अशी बातमी चालली आहे की तुमच्या नावात बदल करून विरोधी पक्ष नेतेपदासाठी आता आदित्य ठाकरे यांचं नावची चर्चा सुरू आहे.
उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य नव्हतं का असं?
काय तथ्य आहे याच्यामध्ये?
मला वाटतं मी अशी बातमी कुठलीही बघितलेली नाही, वाचलेली नाही, ऐकलेली नाही.
महाविकास आघाडीतील उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य नव्हतं का असा सवाल उपस्थित करण्यात आला, कारण उद्धव ठाकरे म्हणत होते की विरोधी पक्ष नेता नेत नाहीये तर.
उद्धव साहेब बोलले ते 100% बरोबर आहे. उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही. उपमुख्यमंत्री पदाला विशेष कोणताही दर्जा नाही, विशेष कोणतेही अधिकार नाहीत, ती राजकीय सोय आहे. परंतु विधानसभा असेल, विधान परिषद असेल, ह्या विरोधी पक्षनेते जे आहेत हे घटनात्मक पद आहे, हे संविधानिक पद आहे, त्या पदाला घटनात्मक दर्जा आहे, उपमुख्यमंत्री पदाला नाही. ते फक्त शोभेचं आणि शोचं पद आहे.
तुमच्या काळात शक्ती कायदा हा केंद्राकडे पाठवण्यात आला होता, तो नामंजूर झाला, काल मुख्यमंत्र्यांनी त्यावर स्पष्टीकरण.
महिलांबद्दल कुठल्याही प्रकारचा या सरकारच्या मनामध्ये आदरभाव नाही. त्यांच्या सुरक्षेबद्दल, त्यांच्या हक्कांबद्दल या सरकारमध्ये कुठल्याही प्रकारची जागरूकता नसल्यामुळेच तो शक्ती कायदा परत आला.
सर, सर सर एक पुणे प्रकरणामध्ये महत्व.
सर, एक नंदुरबारचा मुद्दा आहे सर. नंदुरबारचा असा मुद्दा आहे की तिथे महिलांची डिलिव्हरी जी आहे ती आजही ब्लेडून केली जाते. आरोग्य खात्याकडून 700 कोटीहून जास्त निधी आतापर्यंत खर्च करण्यात आलेला आहे, तरी देखील ही परिस्थिती.
असं आहे की लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले, सरकारी तिजोरीतले दिले की त्या लाडक्या बहिणीवर कुठलाही अत्याचार झाला, त्यांच्यावर कुठलेही उपचार झाले नाहीत, त्याला नाळ म्हणतात, नाळ ती ब्लेडनी कापली जाते असं तुम्ही म्हणता. असं जर असेल तर हे सरकार, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, फक्त 1500 रुपयामध्ये आम्ही मतं विकत घेतली म्हणजेच सर्व झालं अशा एका भावनेमध्ये आणि अहंकारामध्ये वावरते. धन्यवाद.
सर, एक शेवटचा प्रश्न घेतो. पुणे नाव आहे म्हणून कारवाई होत नाहीये, सर्वसामान्य माणूस असं त्याला लगेच अटक झाली असतं असं अंजली दमानिया म्हणतायत. काय वाटतं, याच नावामुळेच त्यांची अटक करणे का?
असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. सर्वसाधारणपणे यापूर्वीचं सभागृहातलं किंवा मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट किंवा गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं तर सर्वसाधारणपणे राज्याचे प्रमुख किंवा गृहमंत्री त्याच्या संदर्भात भाष्य करत नसत. पहिल्यांदा चौकशी होऊ द्यायची आणि मुख्यमंत्र्यांनी एखादं भाष्य केलं तर त्याचा चौकशीवर विपरीत परिणाम होतो आणि म्हणून मुख्यमंत्री किंवा जबाबदार मंत्र्यांनी त्या संदर्भात भाष्य करू नये अशा प्रकारचा संकेत आहेत. परंतु आपले मुख्यमंत्री ज्यांना ज्यांना वाचवायचं असेल त्यांना अगोदरच क्लीन चिट देऊन टाकतात. न्यायालयाचं काम अगोदरच मुख्यमंत्री करतात आणि म्हणून मुख्यमंत्री आहेत त्यामुळं काहीही करा ही भावना बळावलेली आहे.